राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी स्तुतीसुमनं उधळली आहेत. खरं तर भाजपचे अनेक नेते हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करताना आजवर पाहायला मिळाले आहेत. भाजपच्या अनेक नेत्यांनी पंतप्रधानांचा उल्लेख हा देवाचा अवतार म्हणून केला असल्याचं पाहायला मिळालंय. देशातल्या अनेक नेत्यांनी अशाच प्रकारचं कौतुक मोदींचं केलं होतं आणि आता मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा तशाच प्रकारे पंतप्रधानांचं कौतुक करत त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली आहेत. कुठेतरी आता राष्ट्रवादीचा अजित पवार गट हा भाजपसोबत युतीत आल्यामुळे आता अजित पवारांनाही तो साक्षात्कार झाला असल्याचं आता यामुळे बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगात लोकप्रिय आहेत आणि अशी माणसं सतत जन्माला येत नसतात. पंतप्रधान मोदी म्हणजे दैवी शक्ती आहेत अशा शब्दात अजित पवार यांनी पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं आहे. काल खडकवासला विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला अजित पवार सुद्धा उपस्थित होते आणि याच बैठकीला संबोधित करताना अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर स्तुतीसुमनं उधळली आहेत. या बैठकीला भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील हे सुद्धा उपस्थित होते आणि यावेळीच बोलताना अजित पवार यांनी पंतप्रधानांचं कौतुक केलंय. नेमकं अजित पवार काय म्हणाले तर, माझ्या राजकीय कारकिर्दीत मी अनेक नेत्यांना पाहिलं, पण नरेंद्र मोदी यांच्या असे नेते आहेत की ज्यांनी मागच्या 10 वर्षात एकही सुट्टी न घेता देशासाठी अहोरात्र काम केलेलं आहे. एक काळ असा होता की गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना अमेरिकेने व्हिसा नाकारला, पण नंतरच्या काळात मात्र असा करिश्मा झाला की नंतर रेड कार्पेट टाकून अमेरिकेनं सुद्धा पंतप्रधानांचं स्वागत केलं. आजही जगात लोकप्रिय नेता म्हणून पंतप्रधान मोदींची ओळख आहे, लोकप्रियता आहे आणि अशी माणसं सतत जन्माला येत नसतात, ती दैवी शक्ती असते, अशा शब्दात अजित पवारांनी पंतप्रधानांचं कौतुक केलं आहे. खरं तर असंही बोललं जात आहे की भाजप नेत्यांना सुद्धा जे जमलं नाही ते काल अजित पवारांनी आपल्या भाषणातून केलं. इतकं कौतुक अजित पवार यांनी पंतप्रधानांचं केलं. यापूर्वीची जी त्यांची राजकीय भूमिका होती ती वेगळी होती आणि त्यावेळेस त्यांनी भाजपवर किंवा पंतप्रधानांवर निशाणा साधला होता, पण आता मात्र महायुतीत आल्यानंतर अजित पवार यांना सुद्धा साक्षात्कार झाला असल्याचं बोललं जात आहे. आणि या संदर्भात सुद्धा अजित पवार म्हणाले की आम्ही भाजप विरोधात राजकारण केलं, अनेक निवडणुका लढल्या, पण काळानुरूप राजकारण हे बदलत असतं. शेवटी देशाचं नेतृत्व कुणाच्या हाती द्यायचा असा जेव्हा प्रश्न उद्भवतो तेव्हा आपसुकच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव पुढे येतं. जगात भारताची शान वाढवण्याचं काम हे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि असं म्हणत सुद्धा त्यांनी कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही दैवी शक्ती आहे, दैवी देणगी आहेत असं त्यांचं अशा प्रकारचं कौतुक केलं. याशिवाय पुढे बोलताना अजित पवार असंही म्हणाले की मोदींच्या 2 वेळच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक विमानतळ असतील, रस्ते असतील किंवा रेल्वेचं जाळं असेल, कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो असे अनेक महत्त्वाचे प्रकल्प त्यांनी आणले, मार्गी लावले आणि अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील ज्यातून आपला आर्थिक स्तर वाढवण्याचं काम या मोदी सरकारकडून सुरू आहे असं विधान सुद्धा अजित पवार यांनी केलं. त्यामुळे अनेकांनी या अजित पवार यांच्या या वक्तव्यावर आश्चर्य व्यक्त केलंय. तसंच 10 वर्षात एकही सुट्टी न घेता पंतप्रधानांनी काम केलंय. आपण दिवाळीमध्ये आपण दिवाळी ही आपल्या लोकांमध्ये साजरी करतो, पण मोदी हे सीमेवर सैनिकांमध्ये जाऊन आपली दिवाळी साजरी करतात. आराम हा शब्द त्यांच्या डिक्शनरीतच नाही, इतक्या शब्दांमध्ये अजित पवार यांनी पंतप्रधानांविषयी गौरवोद्गार काढले आणि त्यामुळेच असंही बोललं जाते की भाजपच्या नेत्यांनी सुद्धा इतकं कौतुक केलं नसेल तितकं कौतुक काल अजित पवारांनी मोदींचं केलं.